नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो.
सातारा शेंद्रे येथे प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील हिच्या तालावर अलोट गर्दीत शेतकरी महिला थिरकल्याचे चित्र दिसले. सातारा जिल्ह्यात उन्हाची तीव्रता प्रचंड जाणवत असताना दिवसभर शेतामध्ये काबाड कष्ट करून आलेला शेणवटा घालवण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विक्रम पवार मित्रसमूहाच्या वतीने खास शेतकरी महिलांसाठी गौतमी पाटील या प्रसिद्ध नृत्यांगनेच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सबसे कातील गौतमी पाटील असे गर्वाने सांगणाऱ्या बहुतांश युवक आबालवृद्ध पुरुष मंडळींच्या हृदय सिंहासनावर नेहमीच आरूढ असलेल्या गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील आबालवृद्ध महिला युवतींनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. विशेषतः महिलांसाठीच गौतमी पाटीलचा कार्यक्रम शेंद्रे येथे पहिल्यांदाच आयोजित केल्याने सर्वांच्याच नजरा उंचावल्या होत्या. जिल्ह्यात नुकताच सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा झाला. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीदिनी सातारा शेंद्रे येथे आयोजलेल्या कार्यक्रमात महिलांनी उत्स्फूर्तपणे गौतमीसोबत थिरकण्याचा आनंद घेतला. गौतमीच्या अदाकारीनं पुरुष मंडळीच नाहीत तर शेतकरी महिला देखील घायाळ होतात याचं चित्र प्रथमतःच दिसलं. मोठ्या गर्दीत मोबाईलचा टॉर्च लावून महिलांनी हात उंचावत गौतमीसोबत टेका धरला. सातारा कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती विक्रम पवार मित्रसमूहाच्या वतीनं आयोजित केलेल्या गौतमी पाटीलच्या कार्यक्रमाची व महिलांनी केलेल्या गर्दीची शहरात तसेच जिल्ह्यात सर्वत्रच एकच चर्चा रंगली आहे.